सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज पुन्हा एक छानशी गोष्ट वाचून दाखवतीये. गोष्टीचं नाव आहे बुट्टीतली फुलं आणि लिहिली आहे सुनील गोबुरे यांनी. सुरू करते बुट्टीतली फुलं. महादेवाच्या मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलो. अजून पाऊस सुरू होता तरी गर्दी होतीच. श्रावणी सोमवार होता, तोही पहिला. फुलं बेलपत्री विकणाऱ्या मावश्या मंदिराबाहेर बऱ्याच होत्या. साऱ्याच मावशांच्या डोक्यावर छत्र्या होत्या. तशा पावसात देखील त्या हाक देत होत्या, बेलफुलं घ्या दादा, ओ ताई घ्या, वीस रुपयाला बुट्टी. मी बेलफूल काहीच घेतलं नाही आणि तसंच आत गेलो. दहाची एक नोट देवासमोरच्या हुंडीत टाकली, तेवढंच. पावसाची रिमझिम सुरू होती. त्याचा जोर थोडा कमी व्हावा म्हणून तिथेच आडोशाला थांबलो. अचानक माझं लक्ष तिच्याकडे गेलं. मंदिराच्या बाहेर अगदी दूरच्या एका कोपऱ्यात होती ती मुलगी. नऊ दहा वर्षाचीच असावी. एकटीच बसली होती, समोर बेल आणि फुलांची बुट्टी घेऊन. डोक्यावर एक प्लास्टिक होतं, पण ते फारच तोकडं होतं. ती अर्धी अधिक भिजतच होती म्हणा ना. बेलफूल घ्यायला कोणीच फिरक फिरकत नव्हतं तिच्याकडे बहुधा. बुट्टी तशीच भरलेली होती. तिला पाहून का कोण जाणे मला माझ्याकडे असलेली माझी लेक, म्हणजे ती गावाकडे होती, पण मला तिची आठवण झाली. माझी पावलं नकळत तिच्याकडे वळली. आपल्याकडे कोणीतरी येतंय हे पाहून तिचा चेहरा थोडा खुलला. तशा पावसातही तिचे डोळे लकाकले. भुकेल्याच्या समोर ताट येताना त्याला जे वाटतं ना तसंच काहीसं. तायडे, कसा दिला ग वाटा? मी विचारलं. दहा रुपये, तिनं चटकन उत्तर दिलं. दहा रुपयाच्या मानानं बेल बेल आणि फुलं त्या वाट्यात खूप जास्त होती. दहा रुपयाला परवडतं का तुला? कितीची खरेदी? विकतची नाही मामा, डोंगरातून आणली तोडून. तू स्वतः तोडून आणली का? उत्तरादाखल तिनं मानेनं होकार दिला. माझ्या चेहऱ्यावर कौतुक पाहून तिनं हसत हसत मान खाली घातली. माझ्या छातीत कालवाकालव झाली. गेले तीन चार दिवस पंचक्रोशीत सलग पाऊस सुरू होता. दहा वर्षांच्या चिमुरडीनं डोंगरातून ती रानफुलं आणली होती, तेही अशा पावसात, जेव्हा लोक घराबाहेर देखील पडत नाहीत अशा वेळेत. तिच्या घरची परिस्थिती बेताचीच असावी. अशा मुलांना देव देखील लवकर जबाबदारीची जाणीव देतो बहुतेक. तिच्या घरच्यांविषयी विचारायचा मोह मी आवरला. तिला उगीच अवघडल्यासारखं व्हायचं.
मी तिला विचारलं, तायडे, पूर्ण बुट्टीतले बेलफुलं कितीला देशील? समदी फुलं? तिनं आश्चर्यानं विचारलं. वय, समदी फुलं, मी देखील हसत उत्तर दिलं. क्षणभर तिच्या मनात एक आकडा चमकून गेला आणि एक आशा देखील, पण क्षणभरच. मग मात्र तिनं विचार करत शांतपणे विचारलं, मामा, समदी बेलफुलं घेऊन काय करणार? मी तिच्या या प्रतिप्रश्नानं उडालोच. महादेवाला वाहणार ना ग पोरी, मी गडबडत उत्तरलो. पण तुम्ही तर दर्शन घेऊन आलाय. मंदिरात लावलेल्या माझ्या कपाळावरचा भस्म पुसटसा अजून दिसत होता बहुतेक तिला. त्या मुलीवर दया म्हणून मी हे करतोय हे तिच्या लक्षात येत नव्हतं, पण मला तिच्या मनात तशी भावना अजिबात येऊ द्यायची नव्हती. तिच्या स्वाभिमानाला मला धक्का लावायचा नव्हता, तो कितीही छोटा असला तरी. खरंच मी त्या बेलफुलांचं काय करणार होतो? देवदर्शन तर आधीच झालं होतं. नोकरीसाठी बावे बाहेरगावी होतो. माझ्या रूमवर देखील नव देव नव्हते फुलं लावायला. मी तिला म्हटलं, पोरी, तू एवढ्या कष्टानं आणलेली बेलफुलं आहेत ही महादेवाच्या पिंडीवर शोभून दिसतील ना? म्हणजे तुम्ही परत जाणार आतमध्ये? तिनं निरागसपणे विचारलं. होय तर, मी पटकन म्हणालो. तिनं हसत आपली पूर्ण टोपली उचलून माझ्या हातात दिली. मी विचारलं, किती? तुमच्या हिशेबानं काय ते द्या मामा, ती हसत म्हणाली. टोपली आणून देतो ग पोरी, असं म्हणून मी ती टोपली घेतली. शंभर रुपयांच्या दोन नोटा तिच्या हातात दिल्या. त्या पोरीला आता शब्द दिला होता. लांबवर लागलेल्या रंग मंदिराच्या त्या रांगेत मी परत उभा राहिलो. खूपच भावनाप्रधान झालं होतं मी बहुतेक. मंडळी, तुम्हालाही तसंच वाटतंय ना? किती निरागसपणे ती मुलगी ती सगळी फु बेलं बेल आणि फुलं वेच वे विकायला तिथे बसलेली होती आणि किती म्हणजे कष्ट करून तिने ती फुलं आणली होती. तर तिला न्याय हा मिळालाच पाहिजे, नाही का? तर उद्या पुन्हा अशा एखाद्या छानशा गोष्टीसह आपण भेटूया. तोपर्यंत नमस्कार.